मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
गेली दहा तारखेपासून रानमळा येथे सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह नामवंत कीर्तनकार यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात उत्साहात पार पडला. यावेळी पहाटे पाच वाजता श्री महालक्ष्मी देवीची पालखी आणि काठीचे पूजन जय जय महाकाल रमेशजी महाराज कदमवाडीकर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. पालखीची रानमळा ते कातर खटाव गावातून ढोल ताशे घोडे वाजंत्री डॉल्बी यांच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील तसेच रानमळा येथील महिला पुरुषांनी पालखीचे मनोभावे दर्शन घेतले. तरुण युवकांनी पालखी पुढे काठी नाचवत आनंद घेतला. गावाच्या शेवटच्या टोकाला असलेल्या गावंदरी येथे परंपरेप्रमाणे देवीला आंघोळ घालण्याची परंपरा आहे. इथे आंघोळ, पूजा, नैवेद्य, ओटी भरण सगळा विधी केल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीचे रानमळ्याकडे प्रस्थान झाले. दरम्यान आज दुपारी दोन वाजता ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मौजे रानमळा येथे डांबरीकरण रस्त्याचे नारळ फोडून लोकार्पण करण्यात आले. यावेळी रानमळा ग्रामस्थांच्या वतीने मंत्री जयकुमार गोरे आणि सोनियाताई गोरे यांचा श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, खटाव तालुका भाजपचे अध्यक्ष धनंजय चव्हाण, विशाल बागल, सोमनाथ भोसले आदी मान्यवर उपस्थित होते. अशा तऱ्हेने मौजे रानमळा कातरखटाव तालुका खटाव येथे यात्रेनिमित्त भरगच्च कार्यक्रम पार पडला. या मनोरंजनाचा लाभ भागातील यात्राप्रेमींनी घेतला. श्री महालक्ष्मी भजन मंडळ, श्री महालक्ष्मी मित्र मंडळ रानमळा कातरखटाव समस्त ग्रामस्थ यांच्या वतीने यात्रा सुरळीत पार पाडण्यात आली.
आपल्या रानमळ्यातच नव्हे पण खटाव तालुक्यात असा किंवा सातारा जिल्ह्यात सुद्धा असा एखादा माणूस नाही की ज्याला भाऊचं काम माहीत नाही. भाऊंनी भरपूर कामं केलेली आहेत. आपल्या मळ्याबद्दल बोलायचं झालं तर ही कामं आपण सगळी जाणतोच. त्याचबरोबर त्यांचे साथीदार माजी आमदार येळगावकर साहेब या ठिकाणी आहेत, त्यांनी आपल्या मळ्यावरती भरपूर अशा प्रकारची कामं केलेली आहेत. प्रत्येक राजकारणी माणूस किंवा नेता हे काम करत असतो मतांच्यासाठी, असं म्हणलं तर वावगं होणार नाही. परंतु आपल्या मळ्यात जी कामं या लोकप्रतिनिधींनी केलेली आहेत ती मला वाटत नाही की मतासाठी केलेली आहेत, ती कामं त्यांनी प्रेमासाठी केलेली आहेत का? कारण आपली ताकद, आपली मतं आपण चांगल्या प्रकारे आपल्याला माहित आहेत. तर रानमळावासीय ग्रामस्थांना एक विनंती आहे की ही मतासाठी कामं होत नाहीत, या व्यक्तींचं किंवा या नेत्यांचं आपल्यावर, या मंत्र्यांचं आपल्यावरती खरोखरच प्रेम आहे आणि त्यांनी अशा प्रकारे ही कामं केलेली आहेत. आणि मग ही लोक जर अशा प्रकारे कामं करत असतील तर आपलंही कर्तव्य आहे काय, त्या कर्तव्याशी आपण जागृत राहिलं पाहिजे. मगाशी बाळासाहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला की पाणी आणणे आल्यामुळं एक इंच सुद्धा मळ्यातील लोक सोडायला तयार नाहीत. तसं काय नाही, वेळ पडली तर मळ्यातील लोक सुद्धा अशा प्रकारचा त्याग करायला तयार आहेत. फक्त सार्वजनिक कामं, सार्वजनिक हिताची कामं या ठिकाणी झाली पाहिजेत असं या मळ्यातील लोकांचं प्रामाणिकपणे मत असतंय. एखादी गोष्ट निगेटिव्ह घडली तर त्याचा काही एवढा आपण विचार करायला नको. तर अशा प्रकारे सर्वांनी एकजुटीनं भाऊच्या पाठीमागं आपण आहोत, इथून पुढेही राहूया. आणि जी जी काय आपली कामं असतील, आता भाऊ म्हणणार किती सांगताय किती सांगताय, पण शेवटी सांगणं मागणं हे आमचं काम आहे भाऊ. आम्ही फक्त काय तुमच्या दोन तीन निवडणुका, मग पंचायत समिती असेल, झेडपी असेल, आमदारकी असेल, आणखी कुठल्या असेल, त्याला आम्ही आपलं मत देऊ, पण तिथून पुढे आम्ही मागतच राहणार. ही आमची प्रवृत्ती आहे किंवा जनतेची प्रवृत्ती असते, त्याला काय मळा अपवाद नाही.
भाऊ, या ठिकाणी अनेक वर्षापासून ही यात्रा भरत असते. या महालक्ष्मी या देवीचं महात्म्य खरं तर या मळ्याबरोबर या पंचक्रोशीतील सर्वच गावातील अनेक लोकांना या देवीचं महात्म्य माहिती आहे. नवसाला पावणारी ही महालक्ष्मी माता खरं तर हिच्या आशीर्वादानं अनेक लोक फार मोठी झाली. या गावामध्ये, या मळ्यामध्ये अनेक लोक देवीच्या आशीर्वादानं करोडपती झाली, व्यावसायिक झाली. अनेक लोक दुकानला, बँगलोरला, काही लोक मुंबईला, गुजरातला स्थायिक झाली आणि या देवीला कधीही न विसरता ही यात्रा पारंपरिकपणे अनेक वर्षापासून कोणतेही मतभेद न ठेवता, राजकारण न करता ही यात्रा अनेक वर्ष भरत आहे. खरं तर या ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून कौतुक केलं पाहिजे, कारण ही परंपरा अखंड चालवण्याचं काम या ठिकाणी या मळेकरांनी केलेलं आहे. त्याचबरोबर भाऊ, अनेक वर्षापासून या ठिकाणी यात्रा भरत असताना यात्रेला येताना रस्त्यामध्ये अर्धा अर्धा फुटाचे खड्डे आणि पावसाळ्यात तर बघितलं तर या रस्त्यानं सासरवाडीला येऊच वाटायचं नाही. खरं तर अशा पद्धतीचा रस्ता. आणि तुम्हाला गेल्या दोन वर्षापूर्वी मळ्यातील सर्व ग्रामस्थांनी शब्द टाकला की हा रस्ता तुम्ही या ठिकाणी पूर्ण करून दाखवा, आम्ही तुमच्यासोबत आहेच, इथून पुढे कधीही तुम्हाला न विसरता आम्ही तुमच्यासोबत राहू. आणि त्या शब्दाला तुम्ही मान दिला आणि गेल्या वर्षीच विधानसभेच्या अगोदर तुम्ही हा रस्ता मंजूर करून ठेवला होता, परंतु आचारसंहितेचा भंग होऊ नये म्हणून सुरुवातीचा एक दगडाचा खडीकरणाचा आणि मुरमीकरणाचा पॅच भरून आत्ताच गेल्या दीड महिन्यापूर्वी हा रस्ता आपल्या मळेकरासाठी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. असं आत्ता जसं सांगितलं ग्रामस्थांनी की अनेक कामं तुमच्या माध्यमातून झालेली आहेत.
अति अशी ही कामं आपण पुढेही मळ्यातील सर्व ग्रामस्थांच्यासाठी करावीत अशी मी या ठिकाणी महालक्ष्मी चरणी तुम्हाला विनंती करेन. इथून पुढं आमच्या बुवांच्या वस्तीकडे जाणारा, खरं तर भाऊ सासरवाडीपर्यंत जाणारा म्हटलं तरी चालेल, कारण मळ्याला कमानीपासून देवीपर्यंत रस्ता दिला. आत्ताच नानाभाऊंनी मागच्या दोन दिवसापूर्वी सांगितलं की आमच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याचं तेवढं बघा. आता मास्तरांनी सांगितलं की वरच्या रस्त्याचं बघा. जनतेची इच्छा असते आणि ते देणाऱ्याकडेच मागत राहणार, आम्ही तुमच्याकडेच मागायसाठी प्रयत्न करणार आणि शब्दही टाकणार आणि तुम्ही तो पूर्ण करता हे आम्हाला खात्री आहे. म्हणून तर तुमच्या अगोदर विशाल बागल शब्द देतात आणि हा रस्ता पुढच्या आमच्या मामाच्या आडीला गेला पाहिजे, कारण पुढच्या यात्रेला जेवायला मामा काही वरती बोलवतील असं मला वाटत नाही, कारण सासरवाडीकडे जाणारा रस्ता पुरा केला मग आमच्या घराकडे जाणारा रस्ता पुरा करावा अशी त्यांची अनेक दिवसापासून इच्छा आहे. परंतु तुम्हाला देवीच्या दर्शनाला बोलवलं आहे. तुम्ही या राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून शपथविधी घेऊन पहिल्यांदाच या कातरखटाव गावामध्ये आणि रानमळ्यामध्ये विशेषतः आला. खरं तर तुम्हाला ही मागण्याची गरज नाही, तुम्ही भरभरून आम-, आमच्यासाठी दिलेलं आहे. आपण सगळ्यांनी पण इथून पुढं भावांच्या पाठीमागं असंच खंबीरपणे राहूया. कोणत्याही फळाची अपेक्षा न करता भाऊ नक्कीच आपल्यासाठी प्रसन्न होतील. आपण सगळ्यांनी भावांच्या पाठीशी राहूया अशी महालक्ष्मी चरणी तुम्हाला विनंती करेन. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवून हा कार्यक्रम पार पडत आहात त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचं, मळ्यातील सर्व मित्रांचं आणि या यात्रा कमिटीचं मनापासून आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
असते तुम्हाला असते आणि तुम्ही मला बसू देणार का? चेअरमन बसू देईल का मला? लगेच चालू होते भाऊ. आणि तुम्ही ॲडव्हान्समध्ये मागता, म्हणजे पाणी संपायच्या आधी मागता, म्हणजे पुन्हा संपायची वाट बघत नाही. त्यामुळे पाणी तर येईल. त्यामुळे पाण्याचा विषय मार्गी लागला. माझ्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं काय काम असेल तर पाणी हेच काम माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि ते काम आपण पूर्ण केलं. अजून खूप काम करायचंय. बावनगावच्या पाण्याची योजना अंतिम टप्प्यामध्ये आहे. जे कटापूरचं पाणी आपण आणलं ते अजून पुढे आपल्याला न्यायचं आहे. नवीन एखादं धरण बांधून अनेकचं पाणी उपलब्ध करायचंय. असे अनेक विषय आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत. आज आपण बघतो देवाला येणाऱ्या रस्त्याचा विषय होता. मागच्या वर्षी आपण, मागची नाही, निवडणुकीच्या आधी मी आपला आशीर्वाद मागायला आलो तेव्हा आपण सगळ्यांनी मला सांगितलं रस्त्याचा विषय तेव्हा मंजूर होता. अनेकांनी सांगितलं आमदार सांगतोय म्हणल्यावर नक्की होईल. काही ना वाटलं आमदार निवडणुकीसाठी बनतंय, असाही काही विषय होता. काही लोकांनी शंका उपस्थित केली होती, पण हरकत नाही. शेवटी शंका उपस्थित जेव्हा होते तेव्हा आपल्याला काम करायला आणखीन जबाबदारी आपली वाढते आणि त्या जबाबदारीत आज रस्त्याचं काम झालं. काय थोडंसं काम राहिलं तर जावई बापूंनी कंप्लीट केलेलं आहे. आता काय जावई बापू मालपाणी जोरात असल्यामुळे जमून जातं, काय अडचण नाही. त्यामुळं <clears throat> त्याही रस्त्याचं काम आता पूर्णत्वाला गेलेलं आहे. अंगणवाडीचं काम झालेलं असेल, बंधाऱ्याचे काम झालं असेल, रस्त्याचं काम झालं असेल, लाईट डीपीचा विषय असेल, बाकी सगळ्या गोष्टी ज्या ज्या करणं आपल्याला शक्य आहे. सभामंडपाचं काम हे बाजूचं ते पूर्ण झालंय. तर जे जे काम आपण मागितलं ते ते काम केलंय. आता भविष्यात काही जबाबदाऱ्या आपण सांगितलेल्या आहेत, त्याही जबाबदाऱ्या निश्चितपणे पूर्ण होतील, अजिबात काळजी करायचं काम नाही. आणि माझा काही स्वार्थ नसतो. आपण कामाधंद्याच्या निमित्तानं आपण सगळेजण, कोण बेंगलोरला सेट झालाय, कोण कुठं झालाय, कोण मुंबई पुण्या मुंबईमध्ये काम करतो आणि खूप जबाबदार माणसंही आहेत. अगदी कुठेही गेली तरी आपल्या मातीबद्दलचं प्रेम त्यांचं कमी झालं नाही, आपल्या महालक्ष्मीवरची श्रद्धा त्यांची कमी झाली नाही. कुठेही गेली तरी या यात्रेच्या निमित्ताने सगळे एकत्र येतात, गुण्या गोविंदाने यात्रा खूप आनंदानं साजरी करतात आणि तेव्हा सगळ्यांना सहभागी करून घेतात. आज मलाही या निमित्तानं आपण सगळ्यांनी बोलवलं आणि आपली सेवा आपली सेवा करण्याची संधी मला आपण सगळ्यांनी निर्माण करून दिली. आता मला सांगायला आनंद होतो की आता तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं ग्रामविकास खातं माझ्याकडे आहे, त्यामुळं आता कामाची काय अडचण नाही, ना रस्त्याची अडचण आहे, ना मंडपाची अडचण आहे. आता जे जन्माला आल्यापासून स्मशानभूमीपर्यंत जे जे लागतं ते सगळं आपल्या खात्यात मिळतं, तेव्हा अडचण काही नाही आपल्याला. जे सगळ्या गोष्टी स्मशानभूमी आपणच करतो, त्यामुळे जायची व्यवस्था आपणच करतो, अडचण कुठंच नाही. त्यामुळं अगदी बचत गटाच्या पासून उमेदच्या बचत गट असतील त्यांना मदत करायची, त्यांना स्वतःच्या पाया उभं करण्याचं काम ते आपल्या खात्यातनं होतं, रस्त्याचं काम आपल्या खात्यातनंच होतं, ग्रामपंचायत कार्यालय आपल्या खात्यातनंच होतं, सभामंडप आपल्या खात्यातनंच होतात. म्हणजे ग्रामपंचायतीपासून अगदी जिल्हा परिषदेपर्यंत सगळं काम आपल्याला करता येतं. त्यामुळे मला आपण ज्या जबाबदाऱ्या आता टाकताय त्याच्यामध्ये काय अडचण असायचं काम नाही. बागल साहेबांनी बोलताना काही भावना व्यक्त केल्या. बागल साहेब, तुम्हाला वाटायचं ना तसं मलाही कधी कधी वाटायचं, आता किती दिवस दुसऱ्या मंत्र्याकडे जाऊन आपलं काम घेऊन जायचं, कधीतरी कुणीतरी आपल्याकडे आलं पाहिजे, अशा पद्धतीची भावना माझी पण असायची. पण शेवटी सातत्यानं प्रयत्न केलं तर काहीही अशक्य नसतं. आपण सातत्यानं प्रयत्न करतो. निवडून आलो म्हणून आपण कधी गायब झालो नाही, निवडून आलो म्हणून जबाबदारीपासून लांब गेलो नाही. जी जी आश्वासनं, जो जो शब्द जनतेला दिला तो तो शब्द पूर्ण करण्यासाठी पाच वर्ष मनापासून प्रयत्न केले. लोकांनी पुन्हा आशीर्वाद दिले, पुन्हा काम केलं, पुन्हा आशीर्वाद दिले आणि म्हणून सातत्यानं आपण काम करत राहिलो आणि म्हणून आज आपल्याला राज्यातलं एवढ्या महत्वाच्या ठिकाणी काम करण्याची जबाबदारी मिळालेली आहे. आणि याचं सगळं श्रेय कुणाचं असेल तर हे माण खटावच्या जनतेचं आहे, हे जबाबदारी जनतेची आहे. कारण तुम्ही मला आशीर्वाद दिले नसते तर कदाचित हे सगळं घडलं नसतं. म्हणून आपल्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आज रानमळ्यामध्ये आल्यानंतर आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद घेतल्यानंतर मनाला आनंद होतो. आपल्याला एवढंच सांगेल, सर, काही नको आहे मला, तुम्ही जे सांगाल ते प्रत्येक काम करायची जबाबदारी माझी आहे. कधी मागं हटलो नाही ना हटणार आहे. मोबदल्यात काही मागत नाही, फक्त पाच वर्षात एकदा आशीर्वाद देत जावा. काही नको आहे मला, मला जेवायला लागत नाही, माझं दुसरी कुठली अपेक्षा नसते, बा काही अपेक्षा नाही, कुणाला काही मागत नाही. तुम्हाला माहिती आहे माझ्यासाठी निवडणुकीला कुणी खर्च करा असंही सांगत नाही का नाही, तिथे कुठं कमी पडत नाही. पण विषय एवढंच राहतो की आपण जेव्हा एवढी सेवा करतो तेव्हा एखाद्या वेळी आशीर्वाद पाच वर्षात मागतो, तेवढा फक्त निस्वार्थीपणे द्या, बाकी काही मला नको आहे. एवढंच आपल्या सगळ्यांना सांगेन. तुझी महालक्ष्मीने एवढी ताकद दिली माझ्यात काम करायची, सहज होत नाही या सगळ्या गोष्टी. नाहीतर एका सामान्य शेतकऱ्याचं पोरग चार वेळा आमदार होईल आणि राज्याचा मंत्री होईल, शक्य आहे का? आणि चारही बाजूने संस्थानिकांचं जाळ आहे, अशी बंदूक घेऊन माझ्याकडे असतात, कसा गावतोय कुठं गावतोय तिथं. पण त्या सगळ्यांना मा सगळ्यांच्यावर मात करून आपण आज या ठिकाणी पुढे चाललो. याला कारण तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद, माझ्या लाडक्या बहिणींचे आशीर्वाद, एवढंच ताकद माझी आहे. आणि त्या बहिणी माझ्या मागे आशीर्वाद उभं करतात, भाऊ म्हणून तुम्ही आशीर्वाद उभं करता, असाच आशीर्वाद राहू द्या एवढंच सांगतो. मी कायम आपली सेवा करत राहीन हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.